বিত সা বা বিতসা বা রা বে Yeah. आता मला काय सांगाल आज की आजच्या बैठकीमध्ये अपक्ष करण्याचा निर्णय घेतलेला आहे विधानसभा निवडणुकीच्या अगोदर ही ट्रायल म्हणून तुम्ही असं पण संबोधलेलं आहे नेमकं या लोकसभे उमेदवारात लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही मग अपक्ष उमेदवार उभा करणार नाही नाही मी नाही माझ्या उगाच तोंडी जाईल शब्द समाजानं निर्णय घेतला मी फक्त समाज फॉर्म भरायचं म्हणायचं लय मोठे म्हणून मी समाजाला एवढंच म्हणलो कोण तर मी त्यांना विचारलं काय बाबा इतके भरून काय उपयोग होणार आहे काय होईल वीस पंचवीस दिवस निवडणूक थांबवतील काहीतरी पर्याय काढतीलच ना पर्याय काढल्याशी सोडणार नाही ते पर्याय काढतील मग कशाला लॉस करून घ्यायचा नाही घ्यायचा त्यापेक्षा सगळ्या पक्षांच्या लोकांना नेत्यांना जे कोण उमेदवार राहणार आहेत त्यांना आपण लेखी घ्या ते पण पाचशे रुपयाच्या बॉन्डवर घ्या आणि किंवा त्यांच्या लेटर पॅडवर घ्या खासदारकीच्या आणि त्यांना पाठिंबा द्या कोणत्या पक्षात असो मग भाजप शिवसेना राष्ट्रवादी महाविकास आघाडी असू नाही तर काही असू सत्ताधारी असू देऊन टाका तर ते अवमान नाही त्यांना मग काय करायला पाहिजे मग कोणत्या पक्षाकडून तर उभा नाही राहू शकत आपल्याला तर ते जमतच नाही राजकारणच करत नाहीत आपण मग अपक्षच उभा राहायचं म्हणाले एक मग कोणाला सांगितलं आणि मराठा समाजाने सुद्धा म्हणजे सगळ्या पक्षातले जातीवर जर अन्याय होणार असलं तर देणारे बना देणारे बना तुम्ही जर आता ज्या बैठक होणार आहेत त्याचा जर विरोध केला कि की नको खासदार की किंवा नको आमदार लढायच्या मराठ्यांनी मग तुम्हाला तुमच्या नेत्यासाठी करायचं आहे का बी जातीसाठी नाही करायचं का असा अर्थ होणार आहे त्यामुळे सगळ्या मराठ्यांनी एकमुखानं लढावू आणि सगळ्या जाती सुद्धा सांगतो जर मराठ्यांचा हा निर्णय झालाच मराठ्यांनी घेतलाच राजकारण माझा मार्ग नाही मी डिक्लेअर केलं तुमच्यासोबत मी उभा बे राहणार नाही हे पण डिक्लेअर केलं तर तुमच्या पुढे एकच पर्याय आहे की सगळ्या जाती धर्मांच्या लोकांनीसुद्धा मुस्लिम बांधवांचा प्रश्न मिटत नाही त्यांचाही मिटवायचा असेल तर त्यांना देणारं बनावं लागणार आहे धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न जर मिटवायचा असला त्यांनाही देणारच बनावं लागणार आहे बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा असला तर त्यांनाही देणारं बनावं लागणार मग जात कोणती असो दिनदलित असो दलित बांधव असो त्यांनाही आणि न्याय मिळणार नसला तर त्यांनीही देणारं बनल्याशिवाय पर्याय सगळ्या जातीच द्यायचे एक एक त्याला काय होते असं म्हणायचंच नाही सगळेच मराठीचे सगळेच मुस्लिम बांधवाचे सगळेच बौद्ध बांधवांचे दलित बांधवाचे सगळ्याच देऊन टाकायचं आणि ताकदीने सगळ्यांचं काम करायचं तुटून कारण तुमचा उद्देश काय आहे ते आपले जिरवायला लागलेत त्यांचे जिरवाव ते आपले जिरवायला लागलेत मग त्यांचे जर जिरवायचे तर तुम्हाला एकमुखानं सगळ्या लढावं लागणार आहे हे नको ते नको म्हणायचं कामच नाही दिलं ते सुरू उमेदवार निवडताना आता मराठा समाजामध्ये अनेक जण अपेक्षित असणार आहेत यात कसं करणार मी तेच सांगितलं तुमच्यावर ते अन्याय होतोय तुमच्या मराठ्यांचे ते जिरवायला निघालेत मग तुमच्या डोळ्यासमोर दे पाहिजे कोणी असू दे दिलेला पक्ष ते आपले जिरवायला निघाले ती जिरवायची आणि देणारच आपण बनायचं कारण ही का लहान समाज नाही आहे बना देणारच कळू द्या ना शक्य मराठ्यांची होऊन जाऊ द्या कळू द्या मराठी तुम्हाला ऑफर दिल्या जात होती पर्याय म्हणून प्रकाश आंबेडकर सुद्धा आता तुमच्यासोबत येऊ शकतात नाही त्याबद्दल मला नाही माहिती मी फक्त पर्याय सांगितला कारण ते माणसं ते मोठे आहेत त्यांचं मी कधी पण सल्ला ऐक आजच फक्त त्यांचा एकच सल्ला मानला नाही मी की मी आत्ता डिक्लेअर केलं की के मी उभं राहणार नाही आहे ना राजकारण करणार नाही एवढंच फक्त बाकीचं तर त्यांच्याच मनासारखं झालं आहे बाराबलुतेदारांच्या मनासारखं झालं आहे प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मनासारखं झालं आहे मुस्लिम बांधवांसारखं झालं धनगर बांधवांच्या मतासारखं झालं सगळ्यांच्या मतासारखं झालं मग हरकत काय जात डोळ्यासमोर ठेवा ते जर जातीचे जिरवायला लागले आपल्या तर त्यांचे जिरवून टाका मोकळे वा ज्या ठिकाणी मतदार संघातून जर एखादा पक्षाचा उमेदवार जर तुम्हाला बॉन्ड करून द्यायला तयार असेल तर मी त्याला पाठिंबा देणार का तिथे उमेदवार उभा द्या म्हणलो तर मी आणला आपण नाही म्हणते ना तर नाही म्हणलं तो विषय संपला तो आता संपला विषय मी त्यांना म्हणलो ना सोपं करा आपलं काय नाही खासदार की खासदार घेत त्याचा आपला राज्यात विषय नाही ऐकला समाजाने आता काय मी का निर्णय घेतला ते मला म्हणायचं तुम्ही सांगा मार्ग म्हणून मी गाला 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 ते मला जरही करायचं मला आता जर एवढं म्हणतं तर आपण मार्गदर्शन करायला हरकत नाही तीस तारखेपर्यंत होईल उमेदवार होईल उमेदवार निश्चित होईल त्यानंतरची तुमची तयारी काय असेल समाजाला तुमचं आव्हान काय असतं नाही उमेदवार नाही निश्चित ते फक्त गावात चर्चा करणारे जिल्ह्यातून एक अपक्ष द्यायचा ठरला पण तो कोणाच्या जातीचा असेल किंवा तो कोणाचा असेल माहीत नाही विचार एवढीची जिरवायची त्यांची ते आपली झीरवायची तर मग उमेदवार कोणी व्यासतो फक्त एक मत गावाचं बघा मराठ्यांचं काय मत हे मला सांगा मग तिसला आपण निर्णय घेऊ आता काही पक्षात काही पक्षातल्या उमेदवारांनी असं असं सोशल मीडियावर व्हायरल करायला सुरुवात केलेलं आहे मी मराठा मी कोणीपासून मराठा समाजाच्या आंदोलनात सहभागी आहे त्यामुळं मी मराठा उमेदवार असं स्वतःहून घोषित करणं सुरू केलेलं आहे म्हणतच असते नाही लेकर शेवटे काय असतं पोरं आहेत करू द्या ना परंतु एक उमेदवार ज्यावेळेस दिला जाईल तो कोणत्या जाती धर्माचा तो मराठ्यांनी <स्थारी> तो मराठी मान्य करा कारण आम्हाला आमची नाही जिरवायची ते आमचे जिरवायला लागले तर त्यांची जिरवायची मराठा समाजाला कोणत्याही पक्षात असू एकच विनंती की इथं लेकराचा प्रश्न आहे मराठ्यांचा तुम्ही जर विरोध कराल बैठकीत नको म्हणून अन मराठा समाजाचं म्हणणं हो त्याचा अर्थ असा होतो तुमच्या जातीचं इतकं वाटलं व्हायला लागलं तुमच्या पोरांचं तरी तुम्ही नेत्याकडूनच वाढायला लागले याचा अर्थ असा होतो तुम्ही नेत्यांकडूनच आणखीनं वाढायला लागला तुम्हाला ने ला। नेताच आणखीनं प्रिय असा त्याचा अर्थ निघणार आहे त्यापेक्षा जीव आपल्या जातीवर अन्याय करायला लागला त्याची जिरवण्यासाठी तुम्हीच देणारे बाण उमेदवार कोणत्याही जातीचा तुम्ही मग म्हणलं की मी भाग्यशाले माझ्या आयुष्यामध्ये मोठी बैठक आहे ही महाबैठक नसून सभेमध्ये जे रूपांतर झालेलं आहे आणि सगळ्यांचं म्हणणं आहे तुम्ही मध्य तरी आम्ही मगाशी सुद्धा म्हणलं होतं की मराठा समाज हा माझा मालक आहे मी त्यांचा ना मालक नाही परंतु त्यांच्या समाजचं म्हणणं आहे की आपण स्वतः निवडणुकीला उभा आहोत नेमकी भूमिका काय असते मी डिक्लेअर केल्यान हो मी राजकीय मार्ग पण नाही आणि मी उभा पण नार राहणार स्पष्ट सांगितलं सभेसंदर्भात आज निर्णय होईल असं वाटलं होतं त्या संदर्भात काही निर्णय झालेला आहे निर्णय घ्यायचाच होता तो पण तो याच्यासाठी थांबला निर्णय त्याचे कारण पण तसेच की जर हे निवडणुकीचं ठरलं तीस तारखेला तर ती सभा होणार आहे आणि जर नाही ठरली ती आता जर उमेदवार नाही ठरले तीस तारखेला समजा मराठ्यांचं एकमत झालं नाही झालं या अनेक प्रकार आहेत त्याच्यात जर नाही झालं तर मग ते पुढच्या कामाला येणार आहे दादा एक शेवट प्रश्न होता माझा प्रस्थापित जे आमदार खासदार जे असतील म्हणजे जे आता मराठा समाजाचीच असतील पण त्यांच्याविरुद्ध हा लढाय गरजवंत मराठ्यांचा पण त्यांनी जर आता इच्छुकुंदर फॉर्म भरायला सुरुवात केली आणि मग मराठ्यांना विक्रीत झाल्याचा परत प्रयत्न झाला मग तसा होऊ शकतो मग त्यांना तिकीट मिळेल का गरजवंत मराठीतूनच उभं राहू मराठ्यांचे सामान्य लोक सामान्य धनगर बांधवांचे सामान्य राहतील दलित बांधवांचे मुस्लिम बांधवांचे सामान्य राहतील बारा बोलण्याचे सामान्य राहतील आम्ही एक जीवाना राहणार सगळे उमेदवार कोणी दिवस सगळ्या जाती तुटून पडणार ओबीसी बांधव असेल सगळ्या जाती तुटून पडणार आणि आमचा कोणाच्याच विरोधात नाही आमच्या न्यायासाठी